मंडळी, आजचा पदार्थ बघून ना तुम्हाला तुमच्या लहानपणीच्या आठवणी जागृत होणार आहेत, कारण की मी बनवलेला आहे सर्वात जास्त खाल्ला जाणारा साखरेचा पराठा. लहानपणी आम्ही हे भरपूर खाल्ले आहेत. चला तर बघूया मग. त्यासाठी काय केलेलं आहे, चपातीच्या पिठाचा असा गोळा घेतलेला आहे, गोल छानपैकी गोल गोल असा मळून घ्यायचा आहे. तर बघा, हा उंडा जो आहे तो आपल्याला सुक्या पिठामध्ये पहिल्यांदा घोळवून घ्यायचा आहे. तर सुक्या पिठामध्ये हा उंडा गोळवलेला आहे. तर आता आपल्याला हे ज्याप्रमाणे आपण चपाती लाटतो त्याप्रमाणेच गोल गोल असं हे लाटून घेणार आहे. बघा, असं चपातीप्रमाणे लाटून घेतलेलं आहे. आता ह्यावरती आपल्याला काय करायचं आहे की थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. तर साधारण अर्धा चमचा तूप मी इथे टाकलेलं आहे. हाताच्या साहाय्याने संपूर्ण चपातीवरती आपल्याला हे तूप पसरवून घ्यायचं आहे. इथे तुपाच्या बदली तुम्ही तेल वापरलं तरीही चालेल. आता एक चमचा साखर घेतलेली आहे आणि संपूर्ण चपातीवरती बघा पसरवून टाकलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की ही अर्धाकृती आता मी अर्धी अशी दुमडलेली आहे ही चपाती. आणि आता बघा, आता हा जो आपण परत एक फोल्ड मारणार आहोत, पण त्याच्या आधी आपल्याला काय करायचं आहे की ह्याच्या मधोमध आपल्याला इथे संपूर्ण परत एकदा तूप लावून घ्यायचं आहे. तर मी इथे परत एकदा थोडंसं तूप लावून संपूर्ण पसरवून घेणार आहे आणि त्यावरती परत एकदा थोडीशी साखर टाकून घेणार आहे. तर बघा, आता परत एकदा थोडीशी अर्धा चमचा साखर मी इथे टाकून घेतलेली आहे आणि परत एक फोल्ड मारायचा आणि संपूर्ण असं आपल्याला काय करायचं आहे तो आपल्याला दाबून दाबून पॅक करून घ्यायचा आहे. तर आता हे जे पॉकेट आहे तर आता मी ते असं दाबून प्रेस करून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा त्याच्यावरती पीठ शिवरून टाकायचं आणि हे आपल्याला आता लाटून घ्यायचं आहे. तर मी आता ह्याचा जो आहे एक साधारण त्रिकोणी आकार बनवलेला आहे आणि हा पराठा मी आता त्रिकोणी आकारात बनवून घेतलेला आहे. तुम्हाला हवा त्या आकारामध्ये तुम्ही बनवून घेऊ शकता. पाहू शकता तुम्ही साखर सर्वीकडे पसरलेली आहे. एखादा तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्यावर थोडंसं तूप टाकायचं, तुम्ही तेल वापरलं तरीही चालेल. आणि आता हा जो पराठा आहे साखरेचा तो त्याच्यावरती छानपैकी आपण भाजून घेणार आहोत. तर बघा, एका साईडनी भाजल्यानंतर वरतून थोडंसं तूप मी परत एकदा लावून घेतलेलं आहे आणि आपल्याला आता हा पराठा दोन्ही साईडनी छानपैकी भाजून घ्यायचा आहे. तर बघा, हा आता पराठा जो आहे साखर तुम्ही बघू शकता त्याच्या आतील सर्वीकडे छान अशी पसरलेली आहे. तुपामुळे ह्याची चव अतिशय छान वाढते. तर तुम्ही तेल, तुम्हाला जर तुपाचा वास आवडत नसेल, तुपाची चव आवडत नसेल तर तुम्ही तेलाचा वापर केला तरीही चालेल. बघा, छानपैकी आपला आता हा साखरेचा पराठा रेडी झालेला आहे. पाहून लहानपणीच्या आठवणी जाग्या झाल्या की नाही मंडळी? तर आता हा जो आहे मी अजून एक पराठा बनवून घेतलेला आहे, पण हा जो आहे मी चौकोनी असा पराठा लाटून घेणार आहे. तर त्यासाठी काय करायचं बघा, सेम आपल्याला एक चपाती लाटायची, त्यावरती तूप लावायचं, साखर टाकायची आणि दोन्ही साईडनी पहिल्यांदा असं दुमडून घ्यायचं. आणि आता बघा ह्याप्रमाणे आता ह्याच्या ज्या कडा आहेत त्या वरच्या कडा आणि खालच्या कडा, आता आपल्याला असा हा चौकोनी आकार त्याचा बनवून घ्यायचा आहे. तूप परत एकदा मध्ये लावून घेतलेला आहे, साखर टाकलेली आहे आणि बघा असा अर्धा अर्धा हा दुमडून घ्यायचा आहे, ज्यामध्ये व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मी दुमडून घेतलेला आहे. परत एकदा त्याला सुकं पीठ लावून घ्यायचं आणि चौकोनी आकारामध्ये आता हा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर बघा आता असा हा पॉकेट झालेला आहे. दुमडल्यानंतर मंडळी जे पॉकेट आहे हे साईडने प्रेस करायला विसरू नका, कारण की ते लाटताना नाही तर साखर त्याची बाहेर पडू शकते. साखर बघा आता ह्या चौकोनी पराठ्यामध्ये पण सर्वीकडे छान पसरलेली आहे. दोन्ही साईडने तूप लावायचं आणि छानपैकी भाजून घ्यायचं आहे. तर आपला हा साखरेचा पराठा रेडी झालेला आहे. लहानपणी तर आम्ही भरपूर खाल्ला होता. मी माझ्या मुलाला हा बनवून दिला होता. तर तुम्हाला ह्याची रेसिपी आवडली का, कसं वाटलं, लहानपणीच्या आठवणी जाग्या झाल्या की नाही? तर आता तुम्ही असं बनवा, खा आणि तुमच्याही लहानपणीच्या आठवणी जाग्या करा मंडळी. तर बघा छान अशा लेअर त्याच्या आलेल्या आहेत. साखर तूप छानपैकी आतपर्यंत पसरलेला आहे. छान खरपूस असा हा पराठा लागतो, चवीलाही सुंदर लागतो. नक्की बनवा, खा आणि तुमच्या आठवणी जाग्या करा. बघा तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.